हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते तुम्ही पण ठीक असाल, पण मी ठीक नाही आहे. तुम्ही बघू शकता मी साडी घालून 2 तास बसली आहे पावसाची वाट बघत. 2 तास झालं मी साडी घालून बसले की पाऊस येईल या आशेने, पाऊसच येत नाही आहे. आणि काल मी कामात होते, काल मला थोडंसं घरातली कामं होती, तर काल दिवसभर पाऊस पडत होता. काल प्लंबरला बोलवून थोडीशी टाकी वगैरे साफ करून घेतली बाथरूमच्या वरची, घरातली थोडीशी साफसफाई केली, बाहेर जाऊन थोडंसं सामान घेऊन आले. तर काल दिवसभर पाऊस पडत होता. आम्ही सामान घेऊन आलो तेव्हासुद्धा पाऊस पडत होता. आम्ही भिजत भिजत घरी आलो. पण आज व्हिडिओ करायचं ठरवलं होतं मी. साडी पण घालून बसले, 2 तास झालं मी साडी घालून बसले की पाऊस येईल आणि मी खाली जाऊन व्हिडिओ करेन. विहान, गाडीचा आवाज जरा कमी कर. हा पोरगा. तर फ्रेंड्स, माझा बऱ्यापैकी मूड गेलेला आहे. आता आज मी व्हिडिओच करणार नाही आहे, कारण अजूनही पाऊस पडेल अशी गॅरंटीच मला वाटत नाही आहे. पावसाळा सुरू होऊन किती दिवस झाले आणि मला पावसाचे व्हिडिओ करायला मुहूर्तच येईना. <laughs> आणि हा माझा मुलगा कसं गाडी खेळतोय, किती आवाज करतोय. इकडे इकडे इथं बस, ये एक मिनटं. काय खेळत होता तू बाळा? काय खेळत होता?
गाडी.
गाडी खेळतोय?
हा.
एकटाच खेळतोय, बाहेर कोणीच नाही तुझ्यासोबत खेळायला.
आहे ना.
हा?
आहे ना.
बस ना इथं, आपण बोलू. आवाज करू नको जास्त. तर फ्रेंड्स, मी आता व्हिडिओ नाही करणार आहे आज. माझा सगळा मूड गेलेला आहे. सगळ्यांचे पावसातले व्हिडिओ बघून खूप खूप भारी वाटते. असं वाटते की मी कधी करेन, मी कधी करेन, पण पाऊसच पडत नाही. आणि जेव्हा पडेन तेव्हा मी कामात असते, तेव्हा मी व्हिडिओ तरी बनवत, म्हणजे त्यावेळेस माझं प्लॅनिंग नसतं व्हिडिओ बनवायचं. आणि मी आज प्लॅन केला होता की व्हिडिओ शूट करायचे जाऊन, तर आज पाऊसच पडत नाही आहे.
तर फ्रेंड्स, तुम्हाला माझे पावसामधले व्हिडिओ बघायची इच्छा आहे का? कमेंट करून सांगा. <laughs> मी नक्की व्हिडिओ बनवेन, बनवणार तर आहे. आणि मी पावसातले व्हिडिओ बनवू की नको बनवू हे पण मला कमेंट करून सांगा, कारण माझी तर खूप इच्छा आहे की मी पावसातले व्हिडिओ बनवावे, पावसाचे व्हिडिओ शूट करावे, छान छान असे अशी पावसाचे जे सॉन्ग आहेत ते सॉन्गवरती. माहीत नाही मी कधी व्हिडिओ बनवेन, पण मी नक्की बनवेन आणि तुम्हाला बघायला आवडतील का मला ते पण नक्की सांगा. तर आज माझा वेळ खूप टाइमपासमध्ये गेलेला आहे पावसाची वाट बघण्यामध्ये. असो, पण मी नक्की करेन आणि तुम्ही पण नक्की बघा. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग एवढाच होता. जे आज घडलं ते फक्त मला सांगायचं होतं की मी रेडी झाले आणि पाऊस पडला नाही. <laughs> तर फ्रेंड्स, माझा ब्लॉग तुम्हाला आवडत असेल, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच दुसऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.